सोलापुरात तयार झालेल्या मूर्तिकार राजू गुंडला यांच्या भव्य दिव्य गणेश मूर्ती क्रेनद्वारे उचलून हैदराबादला रवाना झाल्या.
लाडक्या गणरायाचं आगमन अवघ्या तीन दिवसांवर आलं असून सर्वत्र बाप्पांच्या आगमनाची तयारी केली जात आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांची लगबग सुरू आहे. दरम्यान सोलापुरातील राजू गुंडला हे मूर्तिकार भव्य दिव्य गणेश मूर्ती तयार करण्यासाठी प्रसिद्ध असून त्यांनी केलेल्या मूर्ती दक्षिण भारतातील राज्यात जातात. दरम्यान शनिवारी हत्तीवर विराजमान झालेल्या पंधरा फुटी गणेश मूर्ती हैदराबाद येथील मंडळानं नेली. क्रेनद्वारे ही भव्य गणेश मूर्ती रवाना झाली. दरम्यान रामनगर हैदराबाद येथील मंडळाच्या सदस्यांनी सोलापुरातील गुंडला आर्टसारख्या गणेश मूर्ती कुठंच मिळत नाहीत असं सांगितलं.
हम हर साल किशोर भाई से गणेश लेते हैं. आ, पिछले चार साल से हम लोग गणेश ले रहे हैं मूर्ति जैसे. हर साल अपन नया नया मूर्ति अपन बोलते हैं किशोर भाई को ऐसा चाहिए बोल के उन्हें परफेक्ट बनाते हैं. हम लोग जितना सोचते उनसे भी एक हंड्रेड परसेंट ज़्यादा इफेक्ट लगा के उन्हें भेजते, उन्हें करते हैं गणेश अपने को. और हम लोग आ, हैदराबाद आ, रामनगर से आए हैं और एवरी ईयर आते रहते हैं. और सबको बोलना चाहता हूँ कि एवरी ईयर कौन तो भी ऐसा यूनिक गणेश लगाना चाह रहे तो हंड्रेड परसेंट गुंडला आर्ट्स को आना है और किशोर भाई को मिलना है. किशोर भाई और उनके डैडी भी है, बहुत मेहनत करते हैं, हम लोग को हंड्रेड परसेंट मूर्ति करके देते हैं और हंड्रेड परसेंट सेटिस्फैक्शन करते हैं.
दरम्यान मूर्तिकार राजू गुंडला यांनी मूर्तींना आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि कर्नाटक इथून मोठी मागणी असल्याचं सांगितलं.
तर ही मूर्ती रा श्रीरामपूरला चाल चाललं आहे गणपती. तरी दरवर्षी वेगवेगळ्या नमुने गणपती ब आम्हाला ऑर्डर देतात, त्या ऑर्डरीप्रमाणे आम्ही करून देत असतो. ते पंधरा फुटी गणपती आहे ते रायचूर, तेलंगणा, हैदराबाद, गुलबर्गा, बेळगाव आणि मराठवाडा, लातूर आणि अंबेजोगाई.